नमस्कार मंडळी, दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहतात ते देव दीपावलीची. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. धार्मिक दृष्टीने त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची पूजा करण्यात येते. तसेच दीपदान करण्याचे देखील वैशिष्ट्य आहे. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ हा चार नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी होत आहे, तर त्रिपुरारी पौर्णिमा तिथी समाप्ती पाच नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी होत आहे. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजा आणि दान पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या पिंडीचा सर्वप्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्र वाहावे व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा. व्रत करून भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम या मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद वाटावा. कार्तिक पौर्णिमा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून या त्रिपुरासुराचा अंत करण्याचे कारण घातले. भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी देव दीपावली साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे भगवान शिवशंकर त्रिपुरारी नावाने या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं. हे नाव भगवान विष्णूने शिवाला दिले होते. त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. कार्तिक पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आयुष्याचं सोनं होईल. असा हा एक उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा जय लक्ष्मी नारायण असे नक्की लिहा.
तर हा उपाय तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला आपण देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, तर त्याच वेळेला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती सर्वांच्याच घरी निवास करत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. हा दिवस देव दीपावली म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून या दिवशी दिव्यांना विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की दिव्यांच्या प्रकाशामुळे देवाची उपस्थिती अधिक शक्तिशाली आणि सामर्थ्यवान बनते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. दिवा लावल्याने घराच्या स्थानाची पवित्रता वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं असतात जी आपल्यासोबत आपल्यासमोर बऱ्याच वेळा खूप गोड गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार येत असतात आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात आणि यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अशा लोकांमुळे अडथळे येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाहीत. त्या व्यक्तींचे आपल्याला दोष लागत असतात. त्याला शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरबाधा, वाईट शक्ती असे म्हटले जाते. आणि जेव्हा आपल्याला आपल्या घराला नजरबाधा लागते तेव्हा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती खुंटत चालते, घराची प्रगती होत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर शत्रूंच्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शत्रू हा तुमच्या घरी येऊन माफी मागेल आणि तुम्ही तुमच्या शत्रूंवरती विजय मिळवू शकता. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सहा नंतर ते रात्री दहा वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अगदीच या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर हा उपाय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. परंतु हे कणिक घेताना आपल्याला गव्हाची कणिक घ्यायची नाही, तर उडीद जे असतं तर त्या उडदाच्या डाळीच्या पिठाचे कणिक तुम्हाला घ्यायचे आहे. आता उडदाचे पीठ नसेल तर तुमच्याकडे उडदाची डाळ नक्कीच असू शकते, तर त्या डाळीचे तुम्हाला मिक्सरमधून बारीक पीठ बनवून घ्यायचे आहे आणि त्याचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल, जे तेल आहे तर ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ घेऊन त्या तांदूळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू आणि तुम्हाला त्यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. घरात सुख, शांती, समृद्धी नसेल, आर्थिक अडचणी असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल किंवा एखादी व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमचे काही एखाद्या व्यक्तीबरोबर वाद असेल तर ते वाद दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती ठेवताना जो आपल्या घराचा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपण जी वात लावणार आहे तर ही वात तुम्हाला काळ्या रंगाची लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची तुम्हाला वात बनवून दिव्याचे दिव्यामध्ये लावायचे आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाची जी पण वात नेहमी आपण लावतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे. थोडंसं काजळ असेल तर त्या तुम त्यावरती तुम्हाला त्या वातीला तुम्हाला लावायचं आहे. आणि अशी काळ्या रंगाची वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आणि असा हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर ते आपल्या घरातलं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, शत्रू हे येत असतात. तिथे हा दिवा लावल्याने यासारखे सर्व दोष हे आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला घरामध्ये खिरीचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर देवीच्या गायत्री मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे किंवा ओम श्रीम नमः या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप तुम्ही करू शकता. एक वेळा श्री सुक्ताचे पठण करायचे आहे आणि तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात, संपत्तीमध्ये अमाप वाढ होत असते आणि म्हणूनच तुम्हाला ही एक सेवा देखील आपल्या घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या कवड्या या अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून आरती करायची आहे. यानंतर तुम्हाला एक कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि जर कमळाचे फूल तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही गुलाबाचं देखील फूल लक्ष्मी मातेला या दिवशी नक्की अर्पण करा आणि त्या कवड्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. हा उपाय केल्याने पैशांची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.